नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. यावर्षीचा नवरात्र उत्सव हा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होतोय. तर या नवरात्रीच्या काळात आपण आदिशक्तीची, आपल्या दुर्गा मातेची मनापासून सेवा आणि भक्ती करत असतो आणि त्याबरोबरच आपल्याकडून देवीची सेवा करताना काही चुका होणार नाहीत याचीही मनापासून काळजी घेत असतो. पण न कळतपणे किंवा अजाणतेपणे आपल्याकडून काही चूक होऊ नये म्हणून आपल्याला काय काळजी घ्यायची आहे ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बावीस सप्टेंबरला आपल्या सर्वांच्याच घटा घरात घटाची स्थापना केली जाते. ही घटस्थापना म्हणजे काय असतं, तर देवीचं आपल्या घरात वास्तव्यच असतं. आपल्या महाराष्ट्रात प्रत्येकाच्याच घरात न देवी बसवली जाते असं नाही, पण सामायिक ठिकाणी आपण देवीची सेवा करत असतो. प्रत्येक मंडळात आपण durgamataही बसवत असतो. तर तिची प्रार्थना करताना, तिची सेवा करताना आपल्याकडून नकळतही एखादी चूक होऊ नये याची काळजी घेण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर चला लवकरच व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीचं व्रत किंवा उपवास घरातील प्रत्येकजण करतं असं नसतं. घरातील एक तरी व्यक्ती नवरात्रीचे हे नऊ दिवसाचं व्रत हे करत असतं. पण त्या व्यक्तीच्या व्रतात आपल्या घरातल्या कोणाकडूनही चुकूनही एखादी गोष्ट घडू नये आणि त्याला त्याचं फळ मिळणार नाही असं काही होऊ नये म्हणून आपल्याला काही गोष्टी पाळायच्या असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की जी आपण सगळ्यांनीच पाळायची आहे ती म्हणजे देवीला स्वच्छता अत्यंत प्रिय आहे. देवीच्या शेजारी सगळी जागा स्वच्छ करून घ्यायची आणि पवित्रता ही देवीला अतिशय प्रिय आहे. देवीला घाण अजिबात चालत नाही. विटाळ हा देवीपासून लांब ठेवायचा. प्रत्येक घरात महिला ह्या असतात आणि या दिवसात घरात जर तीन चार महिला असतील किंवा दोघी जरी असतील तर एका एखाद्याला जरी अडचण आली किंवा पिरियड्स आले तरी त्यांनी देवीजवळ जायचं नाही, घटाजवळ जायचं नाही. घरात इतर जी लोकं आहेत त्यांच्याकडून घटाला पाणी घालून घ्यायचं, आपलं सावटही देवीवरती पडू द्यायचं नाही. आणि जिथं सामूहिक दुर्गा उत्सव असतो तिथंही आपण जायचं नाही, देवीपासून लांबच राहायचं, कारण देवीला विटाळ हा अजिबात चालत नाही. त्यामुळं आपल्याला हे चार दिवस अत्यंत कटाक्षाने पाळायचे आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रह्मचर्य. तर कसं असतं, देवी अत्यंत पवित्र आहे आणि तिला सात्विकता लागते, तिला वासना अजिबात चालत नाही. त्यामुळं या ज्या लोकांनी हे व्रत केलंय त्यांनी तर ब्रह्मचर्य पाळणं अतिशय गरजेचं आहे. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे केस, दाढी किंवा नखे अजिबात काढायची नाहीत. या दिवसात तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्हाला रविवारच्या आतमध्ये करून घ्यायचं आहे. तुम कसं असतं, अगोदर जर या गोष्टी केल्या तर नऊ दहा दिवस काहीही करायची गरज लागत नाही. आणि नखं काढणं, केस कापणं किंवा दाढी करणं ह्या गोष्टी नवरात्रीत शक्यतो करू नयेत. याचा पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे देवीला चामडं चामड्याचं कुठलंही चप्पल असू द्या, तुमचा बेल्ट असू द्या, तुमचा पर्स असू द्या, कुठलीही गोष्ट चामड्याची आपल्याला घालायची नाही आहे.
कातडी वस्तू ही देवीपासून लांबच ठेवायची. आता सगळ्यात महत्त्वाचा नियम तो म्हणजे आपल्या दारात आलेल्या कोणालाही उपाशी घालवायचं नाही. अगदी एखादा प्राणी असू द्यात, कुत्रं असू द्या, मांजर असू द्या, काहीही असू द्या, तुम्ही त्याला थोडं तरी काहीतरी खायला द्या. लहान मुलं आली त्यांना त्यांना गोळ्या, बिस्किटं जे काही असेल, जर तुमच्या घरी काही केलं असेल तर ते त्यांना खायला द्या. जर एखादी सुवासीन स्त्री आली तर तिच्या हातावरती साखर ठेवा, चहा द्या, जमलं तर तिची ओटी भरा. कन्या आल्यात तरी त्यांना काहीतरी खायला घाला, कारण या नऊ दिवसात देवी कुठल्याही स्वरूपात आपल्या घरात येऊ शकते. तुम्हाला मी मघाशी सांगितल्याप्रमाणा प्रमाणेच या नऊ दिवसात देवी ही पृथ्वीतलावर जागृत स्वरूपात असते आणि ती आपली परीक्षाही बघत असते. त्यामुळे कुणालाही कधीही उपाशी पोटी घालवू नका. नसेल तुमची परिस्थिती, हातावरती साखर द्या, पाणी द्या, पण कुणालाही उपाशी घालवू नका. पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे परान्न या दिवसात वर्ज्य असतं. जर तुम्ही नवरात्रीचं व्रत केलं असेल तर कसं असतं, आपण जसं दुसऱ्याला घरात आल्यानंतर काहीतरी देतो तसं आपण दुसऱ्याच्या घरी गेलो तर आपल्याला चहा पाणी हे प्यावं लागतं. पण तरीही शक्य तितकं परान्न हे वर्ज्य करायचं. कुठलीही गोष्ट बाहेरची खायची नाही. सात्विक आहार घ्यायचा आणि शुद्ध मनानं, शुद्ध अंतकरणानं देवीची पूजा करायची. कसं असतं, आपण फक्त शुद्ध वस्त्र नेसली, चांगले कपडे घातले आणि देवाला नमस्कार केला म्हणजे आपली पूजा देवापर्यंत पोहोचते असं नाही. जसं आपण वरून शुद्ध असतो तसं आपलं मनही अगदी पवित्र पाहिजे. कुठल्याही प्रकारची वासना, कुठल्याही प्रकारचं लोभ आपल्या मनात येता कामा नये. तसंच दुसऱ्याला वाईट बोलू नये आणि कोणाचं वाईट ऐकूनही घेऊ नये. शक्यतो आपण या गोष्टींपासून लांब राहायचं आहे. डोकं आणि मन दोन्हीही एकदम शांत ठेवायचं आहे. घरात काही कारणावरून भांडणं झाली, कटकटी झाली तरी विषय ऐकायचा आणि सोडून द्यायचा. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायचं आणि एकसारखा देवाचा जप करायचा आणि आपलं मन, आपलं डोकं, आपला आत्मा सगळं काही शुद्ध आणि पवित्र ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढं तुम्ही या नऊ दिवसात शांत राहाल तेवढी तुमची पूजा सफल होणार आहे आणि तुमचं जे काही तुम्ही करताय ते देवापर्यंत पोहोचणार आहे. तुमच्या घरी परंपरेने आलेल्या पद्धतीत कोणत्या पद्धतीने हे व्रत करतात मला नाही माहिती, पण जर तुमच्याकडं फक्त फळाहार करून जर हे व्रत करत असतील तर करू शकता. जर नसेल तर तुम्ही एक वेळ जेवूनही एकावळ करू शकता. ज्या पद्धतीनं तुम्ही करताय ते फक्त मनापासून करा आणि ते देवीपर्यंत पोहोचू द्या. आणखी एक गोष्ट की या नवरात्रीच्या दिवसात प्रत्येकाच्याच घरात अखंड दिवा हा लावला जातो. अखंड दिवा म्हणजे काय असतं, तर या दिव्यासारखी ज्योत, या दिव्यासारखा प्रकाश आपल्या आयुष्यात यावा आणि हे वर्ष आपल्या सगळ्यांसाठी असंच उजळून निघावं म्हणून आपण हा अखंड दिवा लावत असतो. तर हा दिवा विझू नये म्हणून याची दररोज काळजी घ्यायची आहे. आणि या दिव्याजवळसुद्धा आपण जर बाहेरून आलो तर हात पाय अगदी स्वच्छ धुवायचे आहे, देवाला दिवाबत्ती करायची आहे आणि त्याच्यानंतरच आपण दिव्याला हात लावायचा. त्याच्यातलं तेल आपण जास्त टाकू शकतो, त्याची काजळी काढून घ्यायची आहे. आणि शक्यतो या नऊ दिवसात ज्या दिवसात आपल्या घरात अखंड दिवा असतो त्यावेळी दार बंद करून बाहेर कुठेही जाऊ नका. जरी कधी बाहेर जायची वेळ आली तर एखादी व्यक्ती तरी तुमच्या घरात असावी, कारण आपल्या घरात देवीचं वास्तव्य असतं, अखंड दिवा चालू असतो आणि या नऊ दिवसात शक्यतो घराबाहेर दाराला कुलूप लावून जाणं टाळा. जसं बावीस सप्टेंबरला सप्टेंबरला आपण घटस्थापना करणार आहोत तशीच देवाची पूजा ही विड्याच्या पानांवरतीच करायची आहे आणि नऊ दिवस आपल्याला देवाऱ्यातले देवसुद्धा हलवायचे नाहीत. घटस्थापने दिवशी बसलेले देव आपल्याला दसऱ्या दिवशी हलवायचे आहेत आणि त्याच्यानंतरच आपल्याला पुन्हा त्यांची नवीन वस्त्रावरती पूजा करायची आहे. फक्त दररोज स्वच्छ शुद्ध वस्त्र नेसून देवाला दिवा अगरबत्ती करायची आहे आणि मनोमन नमस्कार करायचा आहे आणि मनापासून तुम्ही देवाची प्रार्थना करायची आहे. कुठलाही वाईट बोलायचं नाही, कुठलाही वाईट विचार मनात आणायचा नाही. अगदी शांत राहून तुम्ही शुद्ध अंतःकरणानं देवाची सेवा करा. फक्त मनापासून हात जोडा, तुमची प्रार्थना देवीपर्यंत नक्की पोहोचेल. आणि यातूनच जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला जमले तर ते नक्की करा. याचा व्हिडिओ मी आपल्या व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे की साध्या पद्धतीनं पूर्ण पुस्तक न वाचता दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे ते. कुठलीही वाईट गोष्ट मनात आणू नका की हे व्यवस्थित झालं नाही तर असं होईल, हे असं झालं नाही तर तसं होईल. अजिबात विचार करायचा नाही. जे करतो ते मनापासून करायचं, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे. देव आपल्या भक्तांचं कधीही वाईट करत नाही. फक्त जे करताय ते शुद्ध अंतःकरणानं आणि पवित्र मनानं करा. नक्कीच देव तुम्हाला प्रसन्न होईल, तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होतील. आणि तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.